स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लांबल्याने आणि विधान परिषदेवरील संधी हुकल्याने दुसऱ्या फळीतील नेत्यांच्या नजरा आता महामंडळ आणि समितीच्या निवडीकडे लागल्या आहेत. अधिवेशन संपल्यानंतर या निवडीला आता वेग येणार आहे. त्यामुळे दुसऱ्या फळीतील इच्छुकांची नेत्यांकडे फिल्डिंग लावण्याचे काम सुरू आहे. तरी या निवडीमध्ये पालकमंत्री पदाला मोठी किंमत आहे. इच्छुकांमधील कोणत्या नेत्यांवर पालकमंत्री मेहरबान होणार हे देखील पाहावे लागणार आहे. त्यामुळेच महामंडळावर जाऊ इच्छिणाऱ्यांनी तशी तयारी सुरू केली आहे. जिल्ह्यात प्रतिष्ठेचे समजल्या जाणाऱ्या पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या अध्यक्षपदासाठी भाजपमध्येच मोठी चढाओढ आहे. हे पद भाजपकडेच राहण्याची शक्यता असल्याने त्यासाठी पक्षातील दोन तीन इच्छुकांचे प्रयत्न सुरू आहेत. यापूर्वी पद भोगलेल्या आणि काही निष्ठावंत भाजप पदाधिकाऱ्यांनीच यासाठी नेत्यांकडे फिल्डिंग लावली आहे. महामंडळ असो किंवा जिल्ह्यातील अन्य काही समित्यांवरील नियुक्तीत पालकमंत्री म्हणून prakash abitkar यांच्या शब्दाला किंमत राहणार आहे. आबिटकर हे शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत. त्यामुळे आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्याला चांगले पद मिळावे यासाठी त्यांचे प्रयत्न असणार आहेत. म्हणूनच इच्छुकांनी त्यांच्याकडेही पाठपुरावा सुरू केला आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.